प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह शिवसेनेच्या वतीनं करण्यात येणार आहे. 4 ऑगस्ट रविवार ते 11 ऑगस्ट रविवार अशा पद्धतीनं हा भगवा सप्ताह होणार आहे. या सप्ताहामध्ये संघटनेच्या शिवसेनेच्या सर्व जबाबदार पदाधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात आलेली आहे. 50,000 सभासद नोंदणी ही प्रत्येक मतदारसंघ निहाय व्हावी हा एक या मागचा प्रमुख उद्देश आहे. त्याचबरोबर संघटनेची बांधणी व्हावी, पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका त्या ठिकाणी व्हाव्यात हा याच्यामधला प्रमुख उद्देश आहे. आणि संपूर्ण जिल्हाभर एक शिवसेनेचं एक भगवामय वातावरण या निमित्तानं व्हावं. त्याचबरोबर जे जिल्ह्यातले जे प्रमुख नेते आहेत, सहकार बँकेचे, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्यावर 5 ते 6 जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. दुसरे सहकारी अतुल रावराणे यांच्यावर जवळजवळ 5 विभाग जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. सुशांत नाईक युवा सेनेचे आहेत, त्यांच्यावर जवळजवळ 4 जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि माझ्याजवळ स्वतः त्या ठिकाणी 4 जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी आहे. पण त्याचबरोबर जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष नीलम सावंत पालव असतील, आमचे उपनेते गौरीशंकर खोत असतील किंवा जे सर्व या 4 तालुक्याचे तालुका प्रमुख आहेत, म्हणजे देवगडचे मिलिंदजी साटम आहेत, देवगडचे जयेश नर आहेत, वैभववाडीचे मंगेश लोके आहेत, कणकवलीचे प्रथमेश सावंत आहेत, कणकवलीचे कन्या पारकर आहेत आणि मालवणचे हरी खोबरेकर आहेत. आणि त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, जे जे सगळे संबंधित शिवसेनेचे पदाधिकारी, महिला, युवासेना, बेसिक शिवसेना या सगळ्यांची जबाबदारी आहे की हा भगवा सप्ताह त्या ठिकाणी यशस्वी करावा आणि मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे सभासद त्या ठिकाणी नोंदवण्यात यावे. आणि उद्यापासून या अभियानाची सुरुवात त्या ठिकाणी होणार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.